Sangli Lok Sabha मतदारसंघामधून भाजपकडून उमेदवारी जाहीर झालेली आहे. मात्र महाविकास आघाडीकडून अद्यापही उमेदवारीच्या विषयावरती तिढा कायम आहे. त्यामुळे प्रचारामध्ये अजून रंगच भरलेला नाही आहे. या सगळ्या निवडणुकी संदर्भामध्ये सामान्य मतदारांना नेमकं काय वाटतंय, त्यांना या निवडणुकीबद्दल नेमकी उत्सुकता का वाटतीये, ते मतदाराला मतदानाला जाणार का, नोटाला मत देणार, या संदर्भात मतं जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आमचे प्रतिनिधी कुलदीप माने यांनी मतदारांशी संवाद साधलाय, पाहूयात.
आता लोकांच्या काय प्रतिक्रिया या निवडणुकीबाबत आहे आपण जाणून घेणार आहोत. आपण लोकांशी अ, संवाद साधणार आहोत. बर, कधी आहे इलेक्शन, कधी आहे आपलं प्रचार, अ, मतदान?
मतदान अं, तिसऱ्या हप्त्यात आहे ना?
सात मे ला.
सात मे ला.
कसं मग करायचं मतदान, उत्साह काय आहे काय?
मतदान उत्साह एक नंबर.
आहे. आपण इथं उमेदवारच ठरवण्यात अजून.
हा. हो, उमेदवार येतील की आता इथं.
नाही, लोकांबद्दल मतदानामध्ये उत्साह आहे आणि मतदान हे केलंच पाहिजे, त्याबद्दल काय वाद नाही.
हा हा
मतदान कोणाला करताय तुमचं तुमचं वैयक्तिक मत आहे, पण मतदान हे प्रत्येकानं केलंच पाहिजे, या मताचा मी सहमत.
हम्म. नोटाला पण नोटाला गेलं तरी चालतंय.
प्रश्न नोटाचा नाही, पण पहिला मतदानाला तर बाहेर पडा, त्याच्यानंतर तुम्ही विचार करा कुठला उमेदवार चांगला आहे त्याला मतदान द्या.
हा बर, हा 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 उमेदवार आहे.
काय अजून विशाल पाटलाला तिकीटच देण्यात आलं की तिकीट दिल्याशिवाय कसं काय होणार?
बर, हा,
तिकीट द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे तर टशन होईल.
मग मग काय एकदम रंगतदार होणार मतदान.
हा, एकूण मतदानांच्या मध्ये उत्साह दिसतोय. एकीकडं दुष्काळाची परिस्थिती आहे, पाण्याची भीषण परिस्थिती आहे, दुसरीकडे उन्हाळ्याची देखील तीव्रता वाढते. मात्र यामध्ये देखील लोकांच्या मध्ये देखील मतदानाचा उत्साह दिसून येईल असं चित्र दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन योगेश सोबत कुलदीप माने, ABP Maza, Sangli.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.